कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आंदोलन हे होणार छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला गनिमी कावा शिकवलेला आहे आणि त्या गनिमी काव्यानंच आंदोलन होणार आजच नव्हे तर इथून पुढे कसली सूचना न देता सातत्यानं आंदोलन होत राहणार आज सकाळी आठ वाजल्यापासूनच पोलीस माझ्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला घरातून बाहेर पडता येणार नाही तुम्हाला आंदोलनस्थळी जाता येणार नाही जाण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला तुम्हाला ताब्यात घेऊ आणि आम्ही इथंच बसून राहणार तुम्हाला नजर कैदीमध्ये ठेवलेलं आहे त्यामुळं मी त्यांना सांगितलं म्हणजे काही तुम्ही मला ताब्यात घेतलेलं नसेल आणि आंदोलन करून देणार नसाल तर मला इतर कामं करून द्या म्हणून मी आज कोर्टामध्ये मा माझी एक निकालावरची केस होती त्या केसमध्ये हजर राहण्यासाठी इथं आलेलं आहे परंतु आंदोलन ठरलेल्या वेळी होणार सरकारनं कितीही दडपशाही केली काही केलं तरी आंदोलन हे होणार छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला गनिमी काबा का शिकवलेला आहे आणि त्या गनिमी काव्यानंच आंदोलन होणार आजच नव्हे तर इथून पुढं कसली सूचना न देता सातत्यानं आंदोलन होत राहणार कारण या महायुती सरकारच्या एका लाडक्या आमदाराला वाचवण्यासाठी त्या आमदाराची जमीन आणि त्याचं कॉलेज वा वाचवण्यासाठी लेआउट बदललेलं आहे आधीचा लेआउट बदलला ले नंतर दुसरा टाकला जो स सरकारी जमिनीतून जात होता गायरानमधून जात होता फॉरेस्टमधून जात होता निमशिरगाव जैनापूर दांदोळी या गावांच्या गायरानमधून जो रस्ता जाणार होता त्यामध्ये मध्येच आमदारांची कॉलेज आलं ज वैयक्तिक जमीन आली आणि भूमी अधिग्रहण कायद्यात दुरुस्ती झाल्यानंतर जो मिळणारा मोबदला आहे तो तुटपुंचा मोबदला आहे आणि त्यामुळे आपल्या लाडक्या आमदाराचा तोटा होऊ नये म्हणून पुन्हा लेआउट बदलला तो उतळ भागातून टाकला जिथं महापुराचं पाणी जास्त दिवस रेंगाळतं म्हणजेच त्या ठिकाणी प्रचंड भरावा टाकला टाकावा लागणार आहे आणि तो भरावा टाकला राखल्यानंतर एका बाजूला एक आमदार लाडका आमदार वाचवत असताना अख्खी सांगली शहर पाण्यामध्ये जाणार आहे मौजे डिग्रज कसबे डिग्रज असेल समडोळे असेल कवटेप्राण असेल दुधगाव असेल खुचे असेल भेंडवडे लाटवडे त्याचबरोबर इकडं कवटेसार दांडोळी कोथडी उमळवाड या सगळ्या गावांना प्रचंड मोठा पुराचा फटका बसणार आहे आम्ही म्हणतोय की तुम्ही जो काय पूल बांधणार आहे त्या पुलाचं स्ट्रक्चर आम्हाला दाखवा कारण जुलै महिन्यामध्ये जवळपास साडेचार लाख क्युसेक पाणी शिरोळ तालुक्यामध्ये येत असतं त्या पाण्याचं जर का निर्गत व्यवस्थित झाले नाही तर पुराचा धोका आम्हाला बसतो आम्हाला ते सोसावं लागतं आणि शिवायच शेतकऱ्यांच्या जमिनी कवडी मोल किमतीनं जायला लागलेल्या आहेत शेतकऱ्यांनी रस्ता करायला विरोध केलेला नाही पण आमच्या कवडीमोल किमतीनं जमिनी घेऊ नका एवढंच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे त्या त्या शेतकऱ्यांचं समाधान ऐवजी दडपशाही करून जर का, का सरकार हा प्रकल्प ला लादणार असेल तर आम्ही जशास तसं उत्तर देऊ